जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे आपल्या आवडत्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलवर. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. श्री स्वामी समर्थांची सेवा करताना जर मांसाहार घेतला असेल तर सेवा कशी करावी? स्वामी समर्थ हे अत्री अनसूयेचे अवतार मानले जातात. त्यांची भक्ती, सेवा आणि नामस्मरण करताना शुद्धता व भक्तिभाव अत्यंत महत्त्वाचा असतो. पण आजच्या धावपळीच्या जीवनात काही वेळा भक्त अज्ञानाने वा परिस्थितीने मांसाहार घेतात. मांसाहार घेतला तरी सेवा करणं शक्य आहे, पण काही गोष्टींचं पालन करावं लागतं. भाव महत्त्वाचा. स्वामी समर्थ आपल्या भक्तांच्या भावाकडे पाहतात. पवित्र आणि शुद्ध मनानं सेवा केली तर ती नक्कीच स्वीकारली जाते. मांसाहार केल्यावर लगेचच देवपूजा किंवा प्रसाद तयार करणं टाळा. दररोज मांसाहार घेणाऱ्यांनी किमान पूजेच्या दिवशी तरी संयम पाळावा. स्वामी समर्थ हे करुणामूर्ती, सर्वसमावेशक आणि अनंत आहेत. त्यांनी कधीही कोणताही भेदभाव केला नाही, ना जातीवर, ना धर्मावर, ना खाण्यावर. स्वामी म्हणतात, कोणतेही अन्न असो, भक्तिभाव असावा, श्रद्धा शुद्ध असावी. त्यांच्यासाठी भक्ताची अंतःकरणाची शुद्धता महत्त्वाची आहे. ताटात काय आहे ते नव्हे. पण काही गोष्टी लक्षात घ्या. मांसाहार करत असाल तरी सेवा करताना मन पवित्र ठेवा. स्वामींच्या नामस्मरणात एकाग्रता ठेवा. सेवा करताना सात्विकता, शुद्धता आणि प्रामाणिकता ठेवा. हळूहळू आपण स्वतःच जाणवायला लागेल की सात्विक आहारकडे वळावंसं वाटतंय. स्वामींनी अनेक मांसाहारी, व्यसनाधीन भक्तांना उद्धार केला आहे. म्हणूनच स्वामींच्या दारी कोणताही शुद्ध जीव मागे राहत नाही. तर मंडळी, स्वामींची सेवा ही मनापासून असावी. आहार किंवा बाह्यकृतींवर नव्हे, तर श्रद्धा, सेवा आणि नामस्मरणावर असावी. जर तुम्हाला हे मार्गदर्शन आवडलं असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये लिहा, जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. या एकाच नामात सर्व दुःखांचा नाश आहे. जय जय स्वामी समर्थ.